नमस्कार मित्रांनो, 15 दिवसानंतर तुम्हाला नमस्कार. तुम्ही म्हणताल 15 दिवसानंतर का? तर भावांनो, पहिलं स्ट्राईक आलं तर आपल्या, म्हणजे वॉर्निंग स्ट्राईक आलं तर पहिलं 8 दिवसासाठी. तर आता दुसरं स्ट्राईक आलं तर वॉर्निंग नाही, डायरेक्ट ठोको स्ट्राईक आलं तर आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर भावांनो, जे कोणी माझ्यासारखे नवीन असताल यूट्यूबवर, त्यांनी प्लीज व्हिडिओ पूर्ण बघा, तुमच्यासाठी मस्त व्हिडिओ होणार आहे. आणि जे कोणी यूट्यूबला फास्ट यूट्यूबर आहेत, त्यांनी चेन्नई एक्सप्रेसमध्ये बसून निघून जा. तर भावांनो, मी सांगणार आहे स्ट्राईक का आलं ते. एवढे यूट्यूबचे नियम आहेत, यूट्यूबचे, हे बघणाऱ्या लोकांना काही नियम कळणार नाही. त्याचे इतके नियम आहेत, त्याच्या नियमाचं उल्लंघन तिळा इतकं बी उल्लंघन झालं, डायरेक्ट ठोकतंय स्ट्राईक. आणि फक्त स्ट्राईक 3 येतात भावांनो, 2 स्ट्राईक माफ असतात आणि तिसऱ्या स्ट्राईकला ओम भट सोहा चॅनल म्हणजे डिलीट होऊन जाते आपलं भावांनो चॅनल. तर नवीन कोणी असताल यूट्यूब म्हणजे माझ्यासारखे यूट्यूबवर ज्यांचं कुणा चॅनल, त्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा. तर भावांनो, पहिलं स्ट्राईक आलं तर माझ्या चॅनलवर लेकरांचे दिवाळीचे फटाकडे म्हणजे असे वाजवा चालू होते. मी त्याचा व्हिडिओ शूट केला आणि यूट्यूबवर अपलोड करून टाकला दिवाळीच्या फटाकड्याचा. तर त्यामुळे पहिलं स्ट्राईक आलं होतं, वॉर्निंग 8 दिवसासाठी. आता दुसरं स्ट्राईक आलं तर माझंच पोरगं आहे भैया म्हणून, शॉट असा होता, त्याला पळाट्या उपटायच्या होत्या शॉटमध्ये, म्हणजे स्क्रिप्ट त्यांना पळाट्या उपटायच्या, पण ती पळाटी त्याला कॉमेडी शॉट होता ना, तर त्याला ते असं सांगितलं होतं की कनू कनू पळाटी उपटायची, असं कनू कनू पळाटी उपटायची, पण पळाटी नाही उपटायची, फक्त दाखवायचं आहे आपल्याला पळाटी उपटं नाही म्हणून. शॉट असा होता. समजा व्हिडिओ शूट झाला, कॉमेडी समजा ओके झालं. <clears throat> नंतर मी त्याला बॅकग्राऊंड म्युझिक पाठीमागून ते पळाटी उपटिताना रिअल सांगा काय पादल्याला आवाज दिलता, टार फुस ठुई ठो असा, म्हणजे मला दाखवायचं होतं की हे पादू पादू पळाट्या उपटायला या कॉमेडी व्हिडिओ फक्त तुम्हाला हसविण्यासाठी ते पादू पादू पळाट्या उपटायला हे दाखवायचं होतं. मग काय व्हिडिओ अपलोड केला, दणकून दुसरं स्ट्राईक, लेकरांचं उल्लंघन केलं म्हणून. तर भावांनो, नवीन यूट्यूबवर माझ्यासारखं कोणी असतात, आजी पहिली तर गोष्ट लेकरं व्हिडिओमध्ये घेऊच नका, लेकरू घ्यायचंच नाही व्हिडिओमध्ये, जर स्ट्राईकपासून वाचायचं असेल तर अजिबात लेकराला घ्यायचं नाही मध्ये. व्हिडिओ आपापलाच बनवायचा, तर स्ट्राईक येत नाही. लेकरूमध्ये घेतलं की आपल्या चॅनलवर स्ट्राईक आलं म्हणायचं. आणि भावांनो, आपलं ज्ञानोबा एक शेतकरी चॅनल आता धोक्याच्या पातळीवर आहे, या धोक्याच्या पातळीवर, कारण 2 स्ट्राईक आलेले आहेत आणि तिसऱ्या स्ट्राईकला चॅनल डिलीट होतं आहे, डिलीट.
तर एक मी एवढा खुश पण आहे भावांनो आणि भयानक दुःखी पण आहे. खुश कशासाठी सांगतो, माझं एवढं कंप्लीट झालेलं आहे, 3500 घंट्याचा वॉच टाईम माझा कंप्लीट झालेला आहे, 3500 घंट्याचा, आणि 700 सबस्क्रायबर माझे कंप्लीट झालेले आहेत भावांनो. फक्त मला आणि एक 15 ते 20 दिवसामध्ये मी पूर्ण यूट्यूबची प्रोसिजर कंप्लीट करतो 20 दिवसामध्ये. आणि तुम्हाला एक सांगतो, हे जे मी कंप्लीट केलं आहे, एवढं कंप्लीट करायला देवाशपथ खोटं बोलणार नाही, नवीन यूट्यूबरला 1 वर्ष लागतंय, 1 ते 1.5 वर्ष लागतंय. लिहून घ्या, लिहून, 1 ते 1.5 वर्ष लागतं हे कंप्लीट करायला. ते मी 2.5 महिन्यामध्ये कंप्लीट केलं आहे. 2.5 महिन्यामध्ये 3500 घंट्याचा वॉच टाईम, 1000 सबस्क्रायबर फक्त 2.5 महिन्यात कंप्लीट केलेलं आहे. 1 वर्ष लागतं, 1 वर्ष नवीन यूट्यूबरला. पण मी आणि एक 15 ते 20 दिवसामध्ये मी 4000 घंट्याचा वॉच टाईमसुद्धा कंप्लीट करू शकतो. पण आपल्याला फक्त एक स्ट्राईकची एक चान्स आहे. ते जर स्ट्राईक आलं तर चॅनल डिलेट, म्हणून मी दुःखी आहे. इतकी मेहनत केलेली काय उपयोग आहे, समद गेलं पाण्यामध्ये. एवढा टाईम दिलेला, इतकं दिमाग लावू लावू व्हिडिओ काढलेले, कामधंदे सोडून एवढा यूट्यूबला वेळ दिलेला, समद पाण्यात गेलं. जर स्ट्राईक आलं तर आता दुसरं माफी नाही आता मला. तर मी होईल तेवढं प्रयत्न करील की व्हिडिओला स्ट्राईक माझ्या चॅनलला बसणार नाही. आणि जर स्ट्राईक, आता माणूस चुकीचा पुतळा आहे, जर स्ट्राईक आलं तर विषय संपला, चॅनल डिलेट. मग काय, मग केलेलं समजा गेलं पाण्यामध्ये, एवढं कंप्लीट केलेलं. <clears throat> तरी भावांनो मी हरणार नाही, मी थांबणार नाही, मी बसणार नाही ना रुकणार नाही. एक 2 महिने आराम करील, 2 महिने दिमाग थोडा शांत ठेवील. तुम्ही साथ द्या, तुमच्या सपोर्टमुळंच मी एवढं कंप्लीट केलेलं आहे 2.5 महिन्यामध्ये. पहिलं जर कुणी असेल यूट्यूबवर 2.5 महिन्यात कंप्लीट करणार तर हे वाघ आहे. तुम्ही साथ द्या, हे चॅनल डिलीट होऊ द्या, झालं तर झालं हे चॅनल ज्ञानोबा शेतकरी डिलीट, पण मी डबल चॅनल चालू करणार पुन्हा. आणि कोणतं चॅनल चालू करणार भावांनो सांगू का? तुम्ही एक कमेंट करा माझ्यासाठी, मी चॅनल नंतर पुन्हा चालू कोणतं करणार? आम्ही बिना लग्नाची पोरं. आम्ही बिना लग्नाची पोरं हे चॅनल मी चालू करणार. का करणार चालू मी? कारण की एवढं माझा जे घंटे वॉच टाईम आणि सबस्क्रायबर माझे पूर्ण झालेले आहेत एवढे 2.5 महिन्यामध्ये, फक्त त्या एका व्हिडिओमुळं झालेले आहेत. ज्यांचं लग्न झालं नाही त्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा, फक्त तेवढ्या एका व्हिडिओमुळं माझं एवढं कंप्लीट झालेलं आहे. त्याच्यामुळं मी आता हे जर चॅनल डिलीट झालं, तसं तर होऊ नये, जर झालं तर डबल मी झिरोतून सुरुवात करणार आहे आणि झिरो वॉच टाईम, हे 0 मिनिटाचा वॉच टाईमपासून सुरुवात करणार आहे. आम्ही बिना लग्नाची पोरं हां, प्लीज साथ द्या, सपोर्ट द्या, सपोर्ट असू द्या, खवून सपोर्ट करा. आम्ही बिना लग्नाची पोरं पुन्हा मग नवीन चॅनल आपण चालू करू आणि करू त्याच्यावर धिंगाणा. टांगा पलटी घोडे फरार, टांगा पलटी घोडे फरार करून टाकू. तर भावांनो, नवीन यूट्यूबरवाल्यांसाठी लेकरं तुम्ही व्हिडिओमध्ये घेऊच नका स्ट्राईकसाठी, कारण की लेकरांचं थोडं काही केलं की लेकरावर अत्याचार केला म्हणून स्ट्राईक येतं या. त्याच्यामुळं आज स्ट्राईक माझं हटलेलं आहे, होईल तेवढा मी प्रयत्न करतो, डबल स्ट्राईक येणार नाही. आणि जरी आलं, चॅनल डिलीट झालं तर आम्ही बिना लग्नाचे पोरं चॅनल काढू. तुम्ही फक्त सपोर्ट राहू द्या, साथ द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.